31डिसेंबर व 1जानेवारी रोजी दाजीपूर अभयारण्य पर्यटकांना बंद. कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी तालुक्यातील गव्यांसाठी प्रसिद्ध असलेले दाजीपूर अभयारण्य हे 31डिसेंबर ते 1जानेवारी या कालावधीत 2 दिवस पर्यटक व अभ्यासक यांना बंद ठेवण्यात येणार असल्याची माहिती विभागीय वन अधिकारी व एस. एस. पवार, वन्यजीव वनक्षेत्रपाल अजित माळी यांनी दिली आहे. राधानगरी तालुक्यातील दाजीपूर अभयारण्य हे गवारेडा व इतर प्राण्यांच्यासाठी प्रसिद्ध असून दरवर्षी महाराष्ट्रातून हजारो पर्यटक हे अभयारण्य पाहायला येत असतात. 31डिसेंबर वर्षाअखेर नववर्षाचं स्वागत या पार्श्वभूमीवर अनुचित प्रकार घडू नये म्हणून वन्यजीव विभागानं या 2 दिवसांसाठी अभयारण्य बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय. या काळात अभयारण्य क्षेत्रात विनापरवाना प्रवेश करणे, मद्य पिणे, गाणी वाजवणे, प्लास्टिक कचरा करणे, हुल्लडबाजी करणाऱ्या पर्यटकांवर वन्यजीव कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात येणार आहे. या 2 दिवसात पर्यटनाला बंदी असल्यानं पर्यटकांनी येऊ नये असं आवाहन वन्यजीव विभागाकडून करण्यात आलं आहे.